Priya ma'am, तुमच्या हातची पावभाजी खूप छान असते, आम्हाला खायची आहे, असा मस्का लावत प्रिया मॅडमकडून या सर्व स्टुडंट्सनी एकोणीस फेब दोन हजार पंचवीसला पार्टी घेतलीच.
There you are.
लक्ष अकॅडमीचे रिस्पेक्टेड ओनर प्रसाद सर आणि प्रिया टीचर यांच्याकडे भूपा ट्युशनला जाते, त्यातील काही हे क्षण.
Je ne sais pas, don't copy my flow, no.
प्रसाद सरांनी आधीच प्रॉमिस केल्याप्रमाणे त्यांच्या लाडक्या स्टुडंट्सना एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला पार्टी दिली आणि त्यातील हे काही क्षण.
बस आज की रात है जिंदगी, कल हम कहाँ तुम कहाँ.
बच्चे लोग, दो दिन के बाद एग्जाम है.
हम्मा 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 ए हम्मा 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 एक हो गए हम और तुम तो
जाऊया.
क्या मैं बोलूं, सुन सुना आगे खंडाला,
क्या करूं आगे मैं खंडाला, अरे.
भूपा तिच्या आवडत्या प्रिया मॅमसोबत. Thank you so much, Prasad sir and Priya ma'am. Thank you, thank you very much.